चला, जय बाप्पाला जायचं आपल्याला, चला.
हे बघा, पूजा इथं तयार व्हायला लागली, तिळगुळ बनवायला लागली संक्रांतीसाठी. आणि हे आमचे यश. यश, ए यश, हाय बोलो.
घे घे पिल्लू.
मम्मा काय करते बघ बरं.
तिळगुळ बनवते मम्मा त्याची. थांब, ठेव. चला, आपल्याला जय बाप्पाला जायचं पिल्लू. नवे कपडे घाल, चल, नवे कपडे घाल, हात धु. थांब, मी पाणी देते. धर, हात धु. हात धु.
कोणत्या देवाला जायचं आज मग?
देवाला, गडावर जायचं, रामगडावर.
अरे, नवरी नटून खटून बसली तू.
तुम्हाला नेणार नाही फिरायला?
चल ना मग.
चला.
मेहंदी लावली वाटतं.
हो.
हा.
मग.
बापरे.
संक्रांतीचा सण आहे, मेहंदी लावते, बांगड्या घालते.
अरे, आणि हे मागून काय, हे झुमका आहे का मागलं पिनाला? ते काय?
चॉकलेट.
शॉप स्टाईल निघले का आज? स्टाईलमध्ये एकदम आहे ना. चाकी खायचंय? आता तुझी मम्मा चॉकलेट बनली आज बघ.
आओ, चॉकी देऊ? कुठे आहे चॉकी?
चल मग, जायचं का?
चला ना.
गाडी मी चालू का तू चालवती?
माझ्या हाताला ये नाही गाडा बरं.
काय?
मला बाळाचे कपडे घ्यायचे त्यातले.
बरं, गाडी मी चालू का तू चालवती?
तुम्ही चालवा.
मी चालू? बर, चल मग.